सदर महिला या शक्तिधाम मॅटर्निटी रुग्णालयामध्ये M T P T L म्हणजे medical termination of pregnancy with tubal ligation family प्लॅनिंगचं operation या शस्त्रक्रियेसाठी भरती झाल्या होत्या आणि दुपारी सात तारखेला त्यांना ऑपरेशनसाठी टेबलवर घेण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना भूल दिली होती ऑपरेशनसाठी आणि त्यांना त्याच्यानंतर काही त्रास होऊ लागला. त्यावेळेला मग तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले होते आणि उपचारादरम्यान त्या सेटल होत होत्या असंही वाटत होतं, पण काही काळा वेळानंतर परत त्यांना त्रास जास्त होऊ लागला. मग त्यावेळेला फिजिशियन डॉक्टर यासुद्धा उपलब्ध होत्या, पण शस्त्रक्रिया सुरू करण्यात आली नव्हती. पण त्यांचा त्रास वाढल्यानंतर मग त्यांना प्रायव्हेट डॉक्टर प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करायचं असं ठरवलं होतं आणि त्यांना तिथे घेऊन गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नाही, आमच्या आशा वर्कर ह्या सर्वे केला जातो, तर त्यांच्या वेळेला असं आढळून आलं होतं की त्यांनी स्वतः सांगितलं होतं की त्यांना तीन मुलं आहेत आणि त्यांची पाचवी वेळ आहे ही आणि हे मूल त्यांना नको आहे. त्याच्यामुळे मग त्या सफाई करण्याबरोबर आपल्याकडे फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन पण करून देण्यात येतं. तर त्यामुळे तसं सफाई आणि फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन ह्याच्यासाठी त्या भरती झाल्या होत्या आणि योग्य प्रकारे त्यांची कन्सेंट ज्याला म्हणतो आपण ते सुद्धा घेण्यात आलं होतं. आपल्या मॅटर्निटी हॉस्पिटलला आत्ता तरी सध्या I C U सेवा नाही आहे आपल्याकडे उपलब्ध. आता जशी परिस्थिती तिथे झाली निर्माण आणि हे सगळं असं अचानक उद्भवल्यामुळे डॉक्टरांनी त्यांचे सर्व प्रयत्न केले. आपल्या महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन मॅटर्निटी हॉस्पिटल आहेत, तर तिथे आत्ता आपल्याकडे I C U नाही, पण शास्त्रीनगर रुग्णालय इथे एन I C U आहे, म्हणजे लहान बाळांचं जे असतं जन्मता जन्म झाल्यावर लगेच त्यांना एक महिन्यापर्यंत जे लागतं ते एन I C U आणि मुलांसाठी पी I C U आपल्याकडे शास्त्रीनगरला उपलब्ध आहे. जर असं काही वाटलं की आपल्याला महिला क्रिटिकल होती आहे किंवा काय, तर त्यावेळेला आपण जर असं असेल तर आपण नजीकच्या रुग्णालयात म्हणजे जिथे या सगळ्या सेवा उपलब्ध आहेत तिथे आपण नेण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर मग आपण आपले रेफरल सेंटर म्हणून आपण सायम हॉस्पिटल इथे आपलं रेफर केल्या जातात महिला.